santosh deshmukh यांचं मृत्यू प्रकरण आता राज्यभर गाजतंय. तर काही दिवसांपूर्वी सौदाना गावच्या सरपंचाचा टिप्परच्या धडकेत मृत्यू झाला. मात्र हा अपघात नसून हत्या असल्याचा संशय विरोधकांनी व्यक्त केला होता. त्या टिप्पर ड्रायव्हरला लगेच 2 दिवसात जामीन सुद्धा मिळाला. हे प्रकरण ताजं असतानाच आता बीडमधून आणखीन एक खंडणी प्रकरण समोर आलंय आणि या प्रकरणात सुद्धा सरपंचच टार्गेट आहे. बीडमधल्या गेल्या 5 वर्षात खुनाचे तब्बल 308 गुन्हे दाखल झाल्याची धक्कादायक माहिती सुद्धा समोर आली आहे. हे मी एकट्या बीड जिल्ह्याचंच सांगतेय. ऐतिहासिक आणि धार्मिक परंपरा लाभलेलं बीड असं अचानक रक्ताने का माखायला लागलंय? अचानक तिथली खंडणीची प्रकरणं समोर का येत आहेत? गावच्या सरपंचाचेच मृत्यू का होऊ लागलेत आणि याला जबाबदार कोण? यात सुधारणा होईल की नाही? असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत आणि आजच्या व्हिडिओतून आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. शिवाय आम्ही उपस्थित केलेल्या प्रश्नांवर तुम्ही सुद्धा व्यक्त व्हा आणि बीडला पुन्हा गतवैभव मिळवून देण्यासाठी आपण एकत्रितपणे नक्कीच प्रयत्न करूयात. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. संतोष देशमुख सरपंच हत्या प्रकरणावरून सध्या बीड जिल्हा राज्यभर गाजतोय. संतोष देशमुख खून प्रकरण ताजं असतानाच आता बीडमधून खंडणी प्रकरण सुद्धा समोर येत आहे. इतकंच नाही तर नुकतंच बीडमधल्या आष्टी तालुक्यात सुद्धा वाहिरा परिसरात 2 सख्या भावांची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याने सुद्धा मोठी खळबळ माजली आहे. त्यामुळे आता beedचा बिहार झालाय का असं सुद्धा बोललं जाऊ लागलंय. आता यावर सविस्तर बोलूयात आणि सुरुवात करूया ताज्या बातमीनं. बीड जिल्ह्यातल्या अंबेजोगाई तालुक्यामध्ये ममदापूर पाटोदा ग्रामपंचायतीच्या महिला सरपंचाकडे त्याच गावच्या माजी सरपंचानं 1 लाखांची खंडणी मागितल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय आणि पुन्हा एकदा बीड चर्चेत आलाय. सरपंच मंगलराम मामडगे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे आणि त्यांच्या फिर्यादीनंतर माजी सरपंच, एक सदस्य तसंच उपसरपंचाचा पती या तिघांविरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. आणि महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदावर आणि उपसरपंच पदावर दोन्ही महिलाच आहेत. दुसरीकडे काही दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यातल्या सौदाना गावचे सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांचा टिप्परच्या धडकेत मृत्यू झाला होता. पण हा अपघात नसून हत्या असल्याचा संशय त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केलाय. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी हा अपघात की घातपात असा प्रश्न उपस्थित केला होता. पण या घटनेतल्या ट्रक ड्रायव्हरला अवघ्या 3च दिवसात जामीन मिळाल्यामुळे या दुर्घटनेवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. क्षीरसागर यांच्या मृत्यूचं प्रकरण सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, अंजली दमानिया, जरांगे पाटील हातात घेणार का आणि माध्यमही क्षीरसागरांना न्याय देण्यासाठी काही करणार की नाही असाही प्रश्न उपस्थित होतो. मुळात आपल्या गावाला समृद्ध करण्याची जबाबदारी घेऊन विकासाच्या पथावर घेऊन जाणाऱ्या सरपंचाच्या जीवावर उठण्याची वेळ गावकऱ्यांवर का आली असा सुद्धा प्रश्न इथे उपस्थित झालाय.
ही घटना धुसर होते ना होते त्यातच बीडातल्या आष्टी तालुक्यात दोन सख्या भावांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. पारधी समाजातल्या दोघांचा जमावाने खून केलाय. धक्कादायक गोष्ट म्हणजे दोन तरुणांच्या नातेवाईकांनीच त्यांचा चाकूने खून केल्याचं सांगितलं जात आहे. प्रॉपर्टीच्या वादावरून हा वाद झाल्याचं बोललं जात असलं तरी किती सहजपणे कायदा हातात घेतला जातो हे या घटनेवरून स्पष्ट दिसून येते. म्हणजेच पोलिसांना कोणीही मोजत नाही असंच या घटनेवरून आता दिसतंय. आता हेच पहा ना, आंबेजोगाईत गणेश चव्हाण नावाच्या 24 वर्षाच्या एका प्रेमवीरानं प्रेयसीच्या घरात जाऊन गोळीबार केला. काय तर म्हणे प्रेयसी त्याच्याशी बोलत नव्हती म्हणून तिच्या घरच्यांना धमकवण्यासाठी त्यानं गोळीबार केला. बरं, त्याला हा देसी कट्टा मिळाला कुठून? असे कट्टे बिडात काय गल्लोगल्ली मिळायला लागलेत की काय? आणि पोलिसांना हे माहित नाही असं कसं होऊ शकतं? ही घटना आणि असे अनेक गुन्हे बीडमध्ये सध्या घडतायत. आता 2024 वर्षातली आकडेवारी चक्रावून टाकणारी आहे. त्यानुसार बीड जिल्ह्यात 2024 या वर्षात खुनाचे 40 गुन्हे दाखल झाले असून 191 गुन्हे हे खुनाचा प्रयत्न केल्याचे दाखल झाले आहेत. गेल्या 5 वर्षांची आकडेवारी काढली तर जिल्ह्यात खुनाचे तब्बल 308 गुन्हे दाखल झालेत आणि यापैकी 295 खून प्रकरणं उघड झाली आहेत, तर अजून 13 खुनाच्या प्रकरणांचा पत्ताच नाहीये. असं कसं होतं? पोलीस महासंचालकांपासून ते पोलीस अधीक्षकांपर्यंत कोणीही यावर बोट का ठेवत नाही? एखाद्या खुनाचा तपास लागला नाही तर त्याचं काय होतं? मुळात बीडातली तरुण पिढी गुन्हेगारीकडे कशी काय वळतीये हा सुद्धा प्रश्न इथं उपस्थित होतोय आणि अर्थात त्याला कारणही असणारच आहेत. मुळात बीड जिल्ह्यात बेरोजगार युवकांच्या हाताला काम नाहीये, जमिनीला पाणी नसल्यानं जास्त प्रमाणात तिथे शेती करणं शक्य नाहीये. उद्योगधंद्यासाठी राजकीय नेत्यांनी प्रयत्न केले नाहीत, काम नाही म्हणून हातात पैसा नाही आणि पैसा जिथून येईल तिथून तो मिळवला जाण्याचा प्रयत्न केला जातो. अनेक मोठे राजकारणी इथे आहेत आणि याच सो कॉल्ड नेत्यांनी तरुणांच्या हातात काम द्यायचं सोडून देशी कट्टा दिला आणि खंडणी, खून, दरोडे करणं हा बीडचा व्यवसाय होऊ लागला. त्यामुळे बीडचा आता बिहार होतोय का असा प्रश्न पडू लागलाय. तुम्हाला काय वाटतं, खरंच बीडचा बिहार होतोय? आणि जर होतोय तर याचा दोषी कोण? राजकीय लोकांनी फक्त बीडचा वापर केला का? गुन्हेगारीमधून बीडला बाहेर काढायचं असेल तर काय करावं लागेल? तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. तुम्ही बीडमधून किंवा एकंदरीत मराठवाड्यातून हा व्हिडिओ पाहत असाल तर हे पाहणं खरं तर तुम्हाला कदाचित जड वाटू शकतं, पण आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून केवळ बीडची खरी परिस्थिती तुमच्यासमोर मांडण्याचा एक प्रयत्न केलाय. कोणत्याही चांगल्या गोष्टी सुरू करण्याची किंवा वाईट गोष्टी सोडून द्यायची वेळ नसते आणि त्यामुळेच अजूनही बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी कमी होईल आणि तरुण पिढी गुन्हेगारीपासून दूर जाईल अशी आशा आपण नक्कीच व्यक्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.